फक्त प्रामाणिक प्रयत्न असा आहे की धाडसी रमाई घराघरात पोहोचल्या पाहिजे. या नाटकाला कोणाची स्पॉन्सरशिप नाहीये. ते की सिल्लोड शहरातील मोडा या गावामध्ये जवळपास पासष्ट तिकीट घेतलेले आहेत. तुम्ही बघू.
मी अशोक भागवत सुरडकर, राहणार मोडा बुद्रुक, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. एकोणतीस एकोणावीस तारखेला होणाऱ्या रमाबाई नाटक या शोसाठी आमच्या मोडा गावातून आम्ही सर्व लोकांनी मिळून पासष्ट तिकीट या ठिकाणी खरेदी केलेले आहेत. तरी मी सर्व समाजबांधवांना विनंती करतो की होणाऱ्या एकोणीस तारखेच्या कार्यक्रमाला सर्व समाजबांधवांनी रमाई नाटकाचा शो बघण्यासाठी तिकीट घ्यावं ही नम्र विनंती. जय भीम.
एक मिनिट. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात उदंड प्रतिसाद असलेल्या मी रमाई या एकपात्री नाटकाला सगळीकडे समाजाचं प्रचंड प्रेम मिळत आहे. तुम्हाला सांगताना मला खूप आनंद होते की सिल्लोड शहरातील मोडा या गावामध्ये जवळपास पासष्ट तिकीट घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता हे सगळे तिकीट्स गावकरी लोकांनी माझ्याकडनं घेतलेले आहेत. ही एक स्वाभिमानी चळवळ आम्ही पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय. फक्त दोनशे रुपये आम्ही तिकीट लावले. यातून फक्त प्रामाणिक प्रयत्न असा आहे की धाडसी रमाई घराघरात पोहोचल्या पाहिजे. या नाटकाला कोणाची स्पॉन्सरशिप नाहीये. जो या तिकिटातून तुम्ही जो खर्च आम्हाला देता, तिकिटाचे पैसे देता, त्यातूनच हे नाटक उभं राहतं, नाटकाचा खर्च निघत असतो आणि चित्रपटाचा उद्देश हळूहळू पूर्ण होत आहे. तर ह्या सगळ्या योग जो घडून आलाय याचं सगळं श्रेय मी असं म्हणेल की इथं उपस्थित असलेले प्रभाकर पारधे सर आणि सोनवणे साहेब, त्याचबरोबर इथे दुबे सर आहेत, त्यांना याचं श्रेय जातं. कारण आम्हाला सगळ्यात जनतेपर्यंत पोहोचवण्याचं खऱ्या अर्थानं जे काम करत आहेत, तर हे चळवळीमध्ये यांचे वीस बावीस पंचवीस पंचवीस वर्ष गेलेले आहेत. ती बाबासाहेबांच्या विचारांना वैचारिक लेवलला पुढे घेऊन जाण्याचं काम करत आहे, समाजातल्या मुलांना प्रोत्साहन देत आहेत. तर त्यांचं जे समाजातलं काम आहे तर त्याच्यामुळे आम्हाला खूप चांगला सपोर्ट होत आहे. तर सगळ्यांचे धन्यवाद. हे पासष्ट तिकीट मोढा गावातल्या सगळ्या गावकरी मंडळींनी घेतले, तर सगळ्यांचे मनापासून आभार.
अशोक सुरडकर, माजी माजी सरपंच, उपसरपंच,
अशोक सुरडकर साहेब त्यांचेही मनापासून आभार. ते माजी उपसरपंच आहेत, त्यांनी पढाका पुढाकार घेतला, तर त्यांना मनापासून धन्यवाद व्यक्त करते.
सरपंच.
आणि असंच सगळेजण सपोर्ट करा आणि एकोणवीस तारखेला मी रमाई हे नाटक हाऊसफुल करा अशी सिल्लोड येथील सर्व भीम सैनिकांना विनंती करते. खूप खूप धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
जय.